नमस्कार. आज मी श्री निलेश पंडित यांच्या कविता सादर करणार आहे. निलेश पंडित मला फेसबुकवरतील मराठी कविता समूह समूहावर भेटले. त्यांचा कवितांचा अभ्यास प्रचंड आहे. वृत्तबद्ध कविता लिहितात, छंदोबद्ध कविता लिहितात, मुक्त छंदामध्ये सुद्धा कविता लिहितात आणि सहजपणे कुठल्याही वृत्तात ते गंभीर विषयांवर देखील लिहू शकतात, कारण त्यांची सामाजिक जाणीव प्रखर आहे आणि ही प्रखरता त्यांच्या कविता वाचताना आढळून येते, जाणवते, पोहोचते. कुठे वाचणार या कविता? त्यांचा कवितांचा ब्लॉग आहे वाटा विवेकाच्या या नावाचा. आशयसंपन्न आणि पांडित्यपूर्ण शब्दांनी नटलेल्या कविता असतात त्यांच्या. सगळ्यात आधी मी त्यांची एक कविता सादर करतोय. सादर करतोय म्हणण्यापेक्षा सादर करण्याचा प्रयत्न करतोय. पहिली कविता आहे, शीर्षक सवाल. कशास द्यावे कुणास काही, कशास द्यावे कुणास काही, घेणारा मी कोण कोण तू. कशास द्यावे कुणास काही, घेणारा मी कोण कोण तू. देणे घेणे झाले का रे, मनात हा जर उरतो किंतु. पुन्हा एकदा, कशास द्यावे कुणास काही, घेणारा मी कोण कोण तू. देणे घेणे झाले का रे, मनात हा जर उरतो किंतु. तसेच मीही काय दिले तुझ, स्वरूप अन शब्दांची झालर. तसेच मीही काय दिले तुझ, स्वरूप अन शब्दांची झालर. भीतीच्या गाभ्यात जपले, भीतीच्या गाभ्याला जपले, भाव पेरला थोडा त्यावर.
स्वरूप झालर काळ बदलले, पण भीतीचा गाभा टिकला. स्वरूप झालर काळ बदलले, पण भीतीचा गाभा टिकला. संदेहाचे कारण झाले, देह तुला मी उगाच विकला. मी अन माझ्या समसारे जे, मी अन माझ्या समसारे जे फोफावत गेले अव्याहत, फोफावून तू त्यांच्यावरती गाजवीत गेलास हुकूमत. दिले घेतले नाही काही, दिले घेतले नाही काही, पायामध्ये पाय अडकले. गती थांबली तुझी नि माझी, उगाच माथे मात्र भडकले, उगाच माथे मात्र भडकले. खूप विचारांती आताशा, खूप विचारांती आताशा, मनातून मी तुला त्यागतो. तुझी नि माझी दोघांचीही जागा आता मीच व्यापतो. तुझी नि माझी दोघांचीही जागा आता मीच व्यापतो. त्यानंतरही म मनात माझ्या, त्यानंतरही मनात माझ्या सवाल उरतो एक परंतु, दिले घेतले कुणी काय अन, दिले घेतले कुणी काय अन, उरलेला जो तो मी का तू, उरलेला जो तो मी का तू. दुसरी कविता गुणाकार, भुजंग प्रयात वृत्तातली, गझल सदृश आहे. करे वार कोणी कुणी ठार होतो, कणे करे वार कोणी कुणी ठार होतो, कुणा वेगळ्याचाच सत्कार होतो. मिळे दुःख सीतानी मंदोदरीला, मिळे दुःख सीतानी मंदोदरीला, शिळेचा अकस्मात उद्धार होतो, कुणा वेगळ्याचाच सत्कार होतो. इथे चांगले होतसे बेरजेने, इथे चांगले होतसे बेरजेने, गुन्ह्यांचा गुन्ह्यांशी गुणाकार होतो, गुन्ह्यांचा गुण गुन्ह्यांशी गुणाकार होतो. पिकावा हशा बोलता मूर्ख कोणी, नीट ऐका. पिकावा हशा बोलता मूर्ख कोणी, बुवा बोलता ते चमत्कार होतो, बुवा बोलता ते चमत्कार होतो, कुणा वेगळ्याचाच सत्कार होतो.
करे वल्गना करे वल्गना तो ठरे गर्जनाती. शहाळा कुणी मात्र गद्दार होतो, कुणा वेगळ्याचाच सत्कार होतो. मना दुर्जनांचीच पूजा करावी, मना दुर्जनांचीच पूजा करावी, खऱ्या सज्जनाचा गुन्हेगार होतो. शेवटचा, इथे सूर्य निस्तेज होऊन गेले, इथे सूर्य निस्तेज होऊन गेले, उजाडायच्या आत अंधार होतो, उजाडायच्या आत अंधार होतो. करे वार कोणी कुणी ठार होतो, कुणा वेगळ्याचाच सत्कार होतो. आणि शेवटची कविता मला विशेष आवडलेली, निवडुंग वृत्त भूपती. रखरखीत होते अवती भवती सारे, रखरखीत होते अवती भवती सारे, मृगजळाचेच रेती वरती वाफारे. पाऊस नसे आर्द्रता नसे थोडीही, रणरणती जमीन उष्ण हवा अनवारे. वादळे भयंकर त्यात भरीला येती, वादळे भयंकर त्यात भरीला येती, चक्री वा केवळ उंच उसळती रेती. संथावत जाता यथा काल सारे ते, शांतता देतसे गूढाचीही धास्ती. विधिलिखित जणू साथीला कोणी नसणे, विधिलिखित जणू साथीला कोणी नसणे, तुरळक तांड्यांची वर्दळ दुरून बघणे. रोवून खोलवर पाय धरेच्या आत, रोवून खोलवर पाय धरेच्या आत, डगमगल्याविण तग धरून संतत जगणे. त्या शुष्क रुक्षशा अभेद्य वातावरणी, त्या शुष्क रुक्षशा अभेद्य वातावरणी, थेंबा थेंबाने साचवते ती पाणी. काटेरी हरित त्वचेची म्हातारी ती, राखते आत्मबल ही कोणाची करणी.
शेवटी, मी मुग्ध अचंबित उंटावरती बसतो, मी मुग्ध अचंबित उंटावरती बसतो अन प्रखर उन्हापासून स्वतःला जपतो. सफरीत जमवतो अनेक व्हिडिओ फोटो, सावलीत निवडुंगावर कविता करतो, सावलीत निवडुंगावर कविता करतो. ही शेवटची कविता मी सादर केली आजच्या पुरती निलेश पंडित यांची. नमस्कार.